हे दिलं होतं ना
आज चौथा दिवस आहे, हेच दिलं होतं ना,
बरोबर.
हेच मी डायरेक्ट बघूनच काढले
बरोबर का?
बायो सुपर ग्रो
आणि हायड्रोमॅक्स
हायड्रोमॅक्स
हायड्रोमॅक्स.
हे दोन प्रोडक्ट दिले होते, पाहू शकताय. हाईट पण झालेली आहे चांगली रोपांची ना.
झाडाची वाढ वगैरे जबरदस्त झाली, जबरदस्त.
वाढ चांगली
हे फुटवे फ्रेश निघालेत का आणि समान आहेत. ही जी पानं आहेत ती समान तीन तीन आलेत का, म्हणजे लहान मोठं वगैरे साईज नाही आहे ना एका मापामध्ये.
फिक्स एका मापात.
हे बघा, तुम्ही प्रत्येक झाडाला बघू शकताय. असं झाडाची फुटवे वगैरे बघितला ना, अगदी जबरदस्त आणि फास्ट त्याचं हे झालं ग्रोथ, बरोबर का? हे बघा, हे पानं,
पान तिन्ही एकसारखी नाही.
तिन्ही पानं जी आहेत ना ती एकसारखी निघालेली आहेत. हे बघा, इथं इथं दिसतं आपल्याला. थांबा एक मिनिट. हे बघा, हा हा आहे ना, हा फुटवा एक नंबर आलेला आहे. हे बघा, इथे जे खालची जी पानं येणारी आहेत ते तीन तीन पानं येतात, ते एकसारखी समान निघालेले आहेत आणि आपल्या
एका मापात
तुमच्या मते कसं वाटलं मग, ग्रोथ झाल्या का नाही?
डोळ्याला स्पष्ट दिसत.
झाली ग्रोथ झाली.
हे बघा साहेब, इथं बघा,
ग्रोथ झाला, शायनिंग
पानाची साईज, शायनिंग, चकाकी पण वाढलेली आहे या ह्याच्यामुळं.
ब्लेझिंग वगैरे
ह्याचं पण बघा आणि तिकडचं पण बघा, ते त्याला मारलेलं नाही आहे.
इकडचं पण बघ पलीकडे
डिफरंट दिसत
त्याच्यामध्ये आपण फरक पाहू शकतोय.
आणि चमकदार दिसत आणि पाण्याचं
हा शायनिंग दिसते, शायनिंग साहेब. खूप सुंदर रिझल्ट आले, खूप सुंदर
चमकदार.
जबरदस्त रिझल्ट आहेत. काय काय दिलं होतं,
खतरनाक रिझल्ट आहे त्याला.
काय काय दिलं होतं?
ऑस्टिन काय ते मॅरिमॅक्स
हे इकडं मारलेलं आहे, ही बाजू हायड्रोमॅक्स आणि बायोसुपर ग्रो आणि हायड्रोमॅक्स.
हायड्रोमॅक्स.
जबरदस्त रिझल्ट आलाय साहेब. तुम्हाला कसं वाटतोय?
तेच म्हणलं तुम्ही बघा जरा.
बघा, आम्ही आज आलोय, तुम्ही दररोज असताय, आम्हाला तर फरक जाणवतोय, 100% जाणवतोय साहेब.
ऑब्झर्वेशन वाटत असेल. आम्हाला तर मला पण जाणवतंय की
आता हे झाडाची, हे बघा, झाडाची ग्रोथ बघा तुम्ही, पानाची साईज बघा आणि फुटवे बघा
इथून तिकडले बघा आणि इकडले जरा झाड बघा.
तुम्ही सांगा तुम्हाला काय फरक जाणवला, काय
काय फरक आहे.
आणि एक
काय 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 फरक आहे?
फोटो वगैरे चांगला काढला, ब्लेझिंग वगैरे आली पानांना, पानं रुंद झाली ते.
आणि नवीन फुटवा एक समान आलाय का?
हा एक समान आलाय नवीन फोटो.
ह्या लाईनीपासून इकडे आता इथं जी खुट्टी लावली आहे, ह्या खुट्टीपासून इकडे 10 बेड जबरदस्त झाले आणि इकडचा डिम दिसतंय तुम्हाला.
10 बेडला हा थोडंसं.
तर आपण दोन्ही असं संगत घेतोय, जरा पुढे चला हो तुम्ही,
हा दिसतंय ना झाडं थोडीशी हाईट पण झाली.
दोन्ही संघ घेतोय आपण ह्याच्यात. मग या दोन्ही बेड येत आहेत. राईट साईडला जे आहे याच्यामध्ये स्प्रे झालेला आहे, लेफ्ट साईडला ह्याच्यामध्ये स्प्रे नाही झालेला.
फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.
हो साहेब, एकूण लय मस्त दिसतंय डिफरंट फोटोमध्ये.
लय जबरदस्त.
तर हे आपण फिरवून पण आम्ही दाखवतो तुम्हाला. तर शेतकरी स्वतः इथं आहेत. हां, आता याच्यामध्ये फरक पाहू शकता चांगल्या पद्धतीनं.
काढला 4 दिवस झाले ना, चौथ्या दिवशी
नाही का ना तुमचं?
हळूहळू पुढे जातोय आपण.
तुम्हाला ग्रुपला ऍड केले आम्ही.
कुठला ग्रुप?
स्ट्रॉबेरीचा ग्रुप आहे, महाबळेश्वर स्ट्रॉबेरी ग्रुप.
फार्मर ग्रुप म्हणून आहे महाबळेश्वर.
हां,
आता लेफ्ट साईडला आहे आणि राईट साईडला फवारणी झालेली नाही आहे, लेफ्ट साईडला झालेली आहे.
आता परत काय करा साहेब, त्या साईडला फवारणी करून घ्या, म्हणजे समान तुमचं वाढ होईल.
पाहू शकता तुम्ही, फवारणी झालेलं आहे आणि इकडं नाही झालेली,
मला समाधान वाटलं साहेब, मस्त वाटलं. रिझल्ट सुंदर आहे, सुंदर.
इकडं फवारणी झालेली नाही आहे
किती ठिकाणी दिलं तुम्ही डेमो?
झाडं जर बघितलं ना, असे राऊंड दिसतात, राऊंड असे.
मी काय म्हणतो,
आणि इकडं फवारणी झालेली आहे. लगेच फरक लक्षात येतो.
आणि साहेब नाही म्हणलं आता एक 20-25 डेमो झाले
तुमचं नाव काय हो?
गणेश सावळा पवार,
गणेश सावळा पवार, गाव कासवंड, तालुका जिल्हा.
मुक्काम कासवंड, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर एकदा सांगा की आमच्या शेतकऱ्यांना.
8888975807.
साहेब.
काय आमच्या शेतकऱ्यासाठी काय असं तुम्ही सांगा, काय करावं?
शेतकऱ्यांसाठी काय नाही, यांनी आपल्याला डेमो दिला होता यांच्या कंपनीचा, तर त्याचा रिझल्ट खूप सुंदर आहे. फुटो वगैरे चांगला निघाला आहे, पानं वगैरे रुंद झाली ते, आणि जे आतनं जे फुटो येतोय ते एक समान येतोय, आणि पानाची रुंदी वगैरे जरा जास्त वाटते.
बरोबर.
हे
आणि झाड
आणि शेती
इम्पोर्टेड प्रोडक्ट आहे, त्याच्या बारीक बाकी शेतकऱ्यांनी वापर करावा,
हा बाकी शेतकऱ्यांनी याचा जरूर वापर करावा.
वापर करावा.
हा.
कंपनीचं नाव
कंपनीचं नाव आहे आर्टिस ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड आणि कंपनीचे बरेच प्रोडक्ट इम्पोर्टेड आहेत, म्हणजे स्पेनवरून मागवलेले आहेत, इजिप्तवरून, जर्मन टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट आहेत. त्याच्यापैकी हे याच्यामध्ये आपण बायोसुपर ग्रो आणि हायड्रोमॅक्स हे दोन प्रोडक्ट वापरले होते आणि त्याचा रिझल्ट आज आपल्या डोळ्यासमोर आहे.
हायड्रोमॅक्स, खूप सुंदर रिझल्ट.